नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी पुन्हा एकदा नवीन खण फ्रॉकची डिझाईन घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे पहा, खणाची साडी घेतलेली आहे मी, जी की अशी मोरपंखी कलरमध्ये साडी आहे. त्याचबरोबर मी अस्तर घेतलेलं आहे, जे की बॉटमसाठीचा अस्तर 2 मीटर आहे आणि वरचा जो टॉप पार्ट आहे तो अर्धा मीटर साधारण फॅब्रिक आहे कॉटनचं. तर हे पहा, इथे मी 14 इंचावरती पहिलं मार्क करणार आहे. फॅब्रिक 4 फोल्डमध्ये आहे. माझ्याकडची बाजू बंद, समोरची बाजू ओपन आहे आणि वरती आता इथे सरळ रेष जी आहे ती मी आखून घेणार आहे. दाखवल्याप्रमाणे सरळ रेष इथे आखून घ्यायची आहे. स्केलचा यूज केला तरीही चालणार आहे. टॉप पार्टची जी फ्रॉकचा टॉप पार्ट आहे त्याची उंची आपल्याला साधारण 13 इंच तयार ठेवायची आहे आणि हा फ्रॉक आपण 10 वर्षाच्या मुलीसाठी बनवत आहोत. शोल्डरसाठी इथे मी 5.5 इंचावरती मार्किंग केलं आणि साधारण 6 इंच आमहोलसाठी मी मार्किंग करून घेत आहे. आमहोलची जी लाईन आहे ती स्ट्रेट यायला हवी. व्यवस्थित तुम्ही स्केलचा वापर करा जर बिगिनर्स असाल तर. आणि अशा पद्धतीने आमहोलचा शेप ड्रॉ केल्यानंतर इथे चेस्टचा फोर्थ पार्ट घ्यायचा आहे. चेस्ट आहे 32, 32 भागिले 4 केलं तर 8 इंच येतं. 8 इंचावरती मार्किंग केलं, प्लस 1.5 इंच मार्जिन यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. मार्जिनचं मार्किंग पुढे करून घेतले आपण. त्याचबरोबर आता खालच्या बाजूने 7.5 इंच वेस्टचा फोर्थ पार्ट घेतलेला आहे, प्लस 1.5 इंच मार्जिन. दोन्ही लाईन्स ज्या आहेत त्या व्यवस्थित कनेक्ट करून घ्यायच्या आहेत किंवा दोन्ही पॉईंट्स कनेक्ट करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. आता त्यानंतर या साईजमध्ये इथे तुम्हाला मी गळारुंदी किती घ्यायची ते दाखवते. तर या साईजमध्ये मी 2.75 इंच गळारुंदी घेणार आहे आणि गळ्याची मार्किंग आपण नंतर करणार आहोत किंवा कटिंग जी आहे ती मेन फॅब्रिकवरतीच हे करणार आहोत आपण. इथे ड्रॉ करून दाखवते. तर साधारण 2.75 इंच इथे मी गळारुंदी घेतली. स्क्वेअर जो आहे ड्रॉ करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर कॅनव्हास पेपरवरती गळ्याची कटिंग करायची असेल तरी चालेल किंवा डायरेक्टली तुम्हाला जर अस्तरच्या फॅब्रिकवरती गळ्याची कटिंग करून जर शिवता येत असेल पॅटर्न तरी चालेल. त्यानंतर हे पहा, इथे मी मार्किंग केले साधारण अर्धा इंच. कर्व स्केल घेतलेली आहे. पुढचा गळा जो आहे तो गोलाकार घेतलेला आहे मी. फ्रंट नेकमध्ये आपण पॅच लावणार आहोत किंवा पॅचवर्क नेक डिझाईन आपण इथे बनवत आहोत. 3.5 ते 4 इंच बॅक नेक डीप ठेवायचा आहे. 3.5 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. इथे देखील सरळ रेष आखून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. कर्व स्केलचा वापर करून इथे देखील मी गळ्याचा गोल आकार जो आहे तो देऊन घेतलेला आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे, केलेल्या मार्किंगप्रमाणे कटिंग करायची आहे आणि दोन्ही पार्ट सेपरेट करायचे. त्यापूर्वी आमहोलची मार्किंग करून घेऊयात. तर फ्रंट आमहोलसाठी 1 इंच आणि बॅक आमहोलसाठी 1.5 इंचावरती मार्किंग करायचं. हे सर्व साईजेससाठी सेम मार्किंग असणार आहे. तुम्ही 1 वर्ष ते 10 वर्ष किंवा 14 वर्षापर्यंत गेलात तर हे मार्किंग सेमच असणार आहे, 1 इंच आणि 1.5 इंच.
आता अस्तरच्या फॅब्रिकवरती आपल्याला पहिल्यांदा बॅक पार्टचा बॅक नेक आणि बॅक आर्महोलची कटिंग करायची. दोन्ही पार्ट सेपरेट करून घ्यायचे आहेत. इथे मी मार्किंग फक्त करून ठेवलेली आहे नेकची. त्यानंतर मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, ते 4 फोल्डमध्ये ठेवलं, त्यावरती बॅक पार्ट ठेवलेला आहे. बॅक पार्ट ठेवून आपण व्यवस्थित इथे मार्किंग करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची आणि आपल्याला मेन फॅब्रिकची कटिंग करून घ्यायची आहे. अस्तरवरती आपण गळ्यांची कटिंग का नाही केलेली याचं कारण तुम्हाला पुढे कळून येईल, तर व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. दोन्ही मेन फॅब्रिकची कटिंग झाली, दोन्ही सेपरेट केले. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे की इथे पहा, तुम्हाला दाखवते मी की फॅब्रिक मी जेवढं माझ्याकडं साडीतलं फॅब्रिक होतं ते मी घेतलेलं आहे आणि डबल फोल्डमध्ये ठेवलं. 13 इंच इंच टेप वरती ठेवलेला आहे टॉप पार्टसाठी आणि तिथून खाली आपल्याला बॉटमसाठी मार्किंग करायचं. तर फ्रॉकची रेडी लेंथ जी आहे आपण 37 इंच ठेवणार आहोत, प्लस 1 इंच अशा पद्धतीने 38 इंचावरती मार्किंग केलं. तर या साईजमध्ये 25 इंच आपण बॉटम कट केलेला आहे उंचीचा. आणि रुंदीला हे कापड किती आहे तर साधारण 2 मीटर हे कापड आहे, म्हणजे पूर्ण मागचा आणि पुढचा घेर 2 मीटर आहे. तर इथे पहा, 2 काठांचे पीस घेतलेले आहेत आणि त्यामध्ये मी एक समोसा लेस किंवा गोटापट्टी लेस म्हणतात ती मध्ये ठेवून मी जॉईन करून घेतली. त्यानंतर आता फ्रंटचा पार्ट घेतलेला आहे मेन फॅब्रिक, त्यावरती सेंटरच्या बाजूने हे दोन्ही काठ आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजे काठांचा सेंटर आणि जो मेन फॅब्रिक आहे त्याचा सेंटर घ्यायचा आहे आणि त्यावरती ते ठेवायचं आहे. त्यानंतर बॅक पार्टचं मेन फॅब्रिक सरळ ठेवायचं आणि त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. आता हे पहा, हा जो पॅच आहे तो मी तिन्ही बाजूंनी व्यवस्थित शिवून घेतला किंवा स्टिच केला, कुठेही धागे निघणार नाहीत या पद्धतीने. मेन फॅब्रिक घेतलं, त्याचा सेंटर काढून घेतला, मार्किंग करून घेतलेलं आहे सेंटरच्या बाजूने. त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने हा पॅच आपल्याला इथे ठेवायचा आहे, बरोबर सेंटरला ठेवायचा आहे आणि पिनने सिक्युअर करून घ्यायचा. इथे पिना मी लावून घेतल्या. आता सेंटरपासून आपण इथे स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. या पॅचला तुम्ही आतल्या बाजूने अस्तर लावून रेडी केलं तरीही चालणार आहे. अस्तर लावून रेडी केलं तर अजून त्याला जास्त छान फिनिशिंग येते. तर इथे सेंटरपासून हे पहा, जसं मी दाखवते त्याच पद्धतीने तुम्हाला देखील हा पॅच जो आहे तो जॉईन करायचा आहे. इथे तुम्ही चौकोनी न घेता गोल आकार जरी देऊन घेतला तरीही चालणार आहे. पॅच जॉईन करून घेतला, त्याला सर्व बाजूंनी लेस लावून घेतलेली आहे मी. आता मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे सरळ आणि त्यावरती अस्तरचं फॅब्रिक ठेवून घेतलं मी. आता सर्व फॅब्रिक पिनने सिक्युअर करून घ्यायचं आणि ज्या पद्धतीने गळ्यांची आपली मार्किंग आहे, हे पहा, गळ्याची जशी मार्किंग आहे त्या मार्किंगवरती आपल्याला स्टिच करायचं आहे.
पिनने सिक्युअर करून घ्यायचं आहे सुरुवातीला, त्यानंतर सेंटरच्या बाजूने स्टिच करायचं, त्यानंतर फुटर फिरवून घ्यायचं आहे, कापड फिरवून घ्यायचं फुटर वर करून आणि नेकचा जो आकार आहे त्या पद्धतीने आपल्याला हा जो नेक आहे तो रेडी करायचा. तर आता एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे नेकचं आता आपण कट करून घेऊयात. सेम असाच आपल्याला बॅक पार्ट रेडी करायचा आहे. फक्त बॅक पार्टमध्ये आपण झिप जी आहे ती लावणार आहोत किंवा चेन लावणार आहोत. तुम्ही हुक किंवा बटन्स लावले तरीही चालणार आहे. आता फॅब्रिक सरळ बाजूला करून घेऊयात. छान अशी फिनिशिंग आलेली आहे. इथे तुम्ही प्रेस करून घेतलं तरीही चालणार आहे. हे पहा, फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट मी रेडी केले. बॅक पार्टमध्ये झिप लावून घेतली. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, बॅक पार्टचा पार्ट घेतलेला आहे मी, त्यामध्ये बॉटमचा पार्ट आपल्याला अटॅच करून घ्यायचा. तर साईडने 2 इंच अशा पद्धतीने मार्किंग करायचं, कारण 1.5 ते 2 इंच आपण फिटिंगसाठी मार्किंग केलेलं आहे. तेवढं सोडून सर्व पार्ट्सचे आपल्याला अशा पद्धतीने प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. प्लेट्सचं डायरेक्शन एका बाजूने राहील. त्याचबरोबर स्लीव्सची कटिंग करून घेतलेली आहे. स्लीव्सची जी उंची आहे 5 इंच ठेवलेली आहे मी, 4 ते 5 इंच. बॅक पार्टमध्ये बॉटम पार्ट मी अटॅच करून घेतला. अस्तर देखील अटॅच केलं. अस्तर जे आहे जेवढं आपण मेन फॅब्रिक घेतलं होतं बॉटमचं तेवढंच मी अस्तर घेतलेलं आहे, त्याच पद्धतीने कट करून घेतलं आणि अस्तर जे आहे ते देखील प्लेट्स घेऊन आपण अटॅच केलेलं आहे. आता शोल्डर फिटिंग करून घ्यायची आहे. शोल्डर फिटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं की स्लीव्ज अटॅच करायची. स्लीव्जची उंची साधारण 4 ते 4.5 इंच आणि दंडघेर साधारण इथे 5 इंचाचा दंडघेर होता. अशी मी स्लीव्ज इथे कट करून घेतली. त्याचबरोबर नॉटसाठी मी गोल्डन कलरची लेस जी आहे ती इथे यूज केलेली आहे. त्याला छोटेसे लटकन जे आहेत ते बनवायचे आहेत आणि फ्रॉकला नंतर आपल्याला उलटा ठेवून साईडने फिटिंग करून घ्यायची आहे व्यवस्थित अशी. स्लीव्ज इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही स्लीव्ज लावू शकता, फुग्याची बाही देखील लावू शकता. तर 1.5 इंच मार्जिन ठेवून बॉटमपर्यंत आपल्याला फिटिंग करायची. बॉटमची साईड जी आहे अस्तर असं डबल फोल्ड करायचं आणि स्टिच करायचं. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर पॅचवर्क फ्रॉक जो आहे किंवा पैठणी फ्रॉक म्हणू शकता किंवा Khanfrock जो आहे आपला इथं तयार झालेला आहे. संक्रांति स्पेशल आजचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच भेटेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह आणि नवीन डिझाईनसह.